आणखी एक गोष्ट काय होते की बाळ आजारी असतं, ते विकनेसमुळे ते ओढत नाही किंवा बाळ ॲडमिट असतं काचेच्या पेटीमुळे काही कारणाने, आणि आईची आणि बाळाची या दरम्यान ताटातूट झाल्यामुळे काय होतं की आईला बाळाला डायरेक्टली पाजता येत नाही. मग अशा वेळी काय करायचंय, आईनं आपलं दूध काढून वाटीत काढून ठेवायचे आणि दोन्ही बाजू सतत रिकामे करायचे. त्या दोन्ही बाजूचं दूध काढल्यामुळं काय होईल, तिथे नवीन दूध तयार व्हायला जागा होईल आणि नवीन दूध परत तयार होईल. बाळाबद्दल सकारात्मक विचार ठेवा. जर तुम्ही तुमचं दूध काढून ठेवलं नाही जेव्हा बाळाला अंगावर पिणं शक्य नसेल त्यावेळी, तर काय होईल, आतमध्ये साठलेल्या दुधामध्ये काही इनहिबिटरी फॅक्टर असतात, ते दुधाचं तयार होण्याची प्रक्रिया इनहिबिट करून टाकतील, म्हणजेच बंद करतील आणि त्यामुळं नवीन दूध तयार नाही होणार. असं का होतंय, कारण एक लिमिटेड जागा आहे दोन्ही स्तनांमध्ये. जर ऑलरेडी ती भरलेली असेल दुधाने आणि अजून दूध तयारच होत राहिलं तर ती जागा मावणार नाही तिथे दूध. त्यामुळं नॅचरली काय होतं, दुधामधले इनहिबिटरी फॅक्टर असतात ते ऑलरेडी जर दोन्ही स्तनांमध्ये दूध असेल तर नवीन दूध तयार होऊ देत नाहीत. मग जर हे दूध आईनं पिळून वाटीत काढून ठेवलं तर मग हे इनहिबिटरी फॅक्टर जे आहेत दुधातले ते देखील तिथून काढले जातील आणि मग नवीन दूध तयार होईल. त्यामुळं आईनं ज्यावेळी बाळाला डायरेक्टली अंगावर पाजणं शक्य नाही त्यावेळी जर वाटीत दूध काढून ठेवलं दोन्ही बाजूचं तर मग दूध तयार होण्याची प्रक्रिया जी आहे ती कंटिन्युअसली चालू राहील आणि त्या आईला बाळाला डायरेक्टली जरी नाही पाजलं तरी देखील दूध येत राहील. आणि बाळ जर डायरेक्टली अंगावर पिऊ शकत नसेल, समजा प्रीमॅच्युअर बाळ आहे, लवकर जन्मलेलं, त्याला अंगावर ओढता येत नाही, तर तुम्ही वाटीमध्ये काढून वाटी चमच्याने त्याला पाजू शकता. जर तुमचं बाळ काचेच्या पेटीत ॲडमिट आहे तर डॉक्टरांच्या सल्ल्याने जेव्हा डॉक्टर अलाव करतील त्याला फिडिंग द्यायला, तेव्हा आईचंच दूध वाटीत काढून वाटी चमच्याने त्या बाळाला पाजू शकता. त्याचप्रमाणे बाळ आजारी जरी असेल, अंगावर ओढत नसेल आजारामुळे, तर तेव्हा देखील आईचं दूध वाटीत काढा आणि ते वाटी चमच्याने बाळाला आईचंच दूध पाजा. त्यामुळे काय होईल, बाळाला आईचं दूध मिळेल, आईच्या दुधातून इम्युनिटी मिळेल, रोगप्रतिकारशक्ती, आणि आईचं दूध देखील फ्लो चालू राहील, आईच्या दुधाचा तयार होण्याची प्रक्रिया चालू राहील, त्या आईचं दूध जाणार नाही. तर या उपायांनी आईचं दूध वाढवताही येतं आणि आलेलं दूध चालूही ठेवता येतं. त्यामुळं स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्या बाळाला केवळ आईचं, तुमचंच म्हणजे आईचंच दूध पाजा. धन्यवाद.